प्रशासनाने 100 दिवसांच्या योजना आराखडा आखला असून या अंतर्गत वैशंपायन स्मृती शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय सोलापूर तसेच सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या वतीने एक दिवसीय अंधत्व निवारण मोफत शिबिर पत्रकार संघामध्ये ठेवण्यात आले होते. याचा लाभ पत्रकारांच्या परिवारासह पत्रकारांनीही घेतला. याप्रसंगी सोलापूर श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष कृष्णकांत चव्हाण आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी संघाच्या वतीने किरण बनसोडे यांनी सर्व डॉक्टर आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे स्वागत पुष्पगुच्छ देऊन केले. या शिबिरात वैशंपायन स्मृती शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय सोलापूर यांच्या वतीने पत्रकारांचे डोळे तपासणी, शुगर, बीपी तपासणी आणि त्यावर औषधोपचार मोफत देण्यात आले.
मित्रांनो, आज वैशंपायन स्मृती वैद्यकीय महाविद्यालय आणि आपल्या सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या संयुक्त विद्यमाने इथं प्रशासनाच्या आपल्या 100 दिवसाच्या योजना आराखड्याअंतर्गत नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन इथं करण्यात आले आहे. यासाठी वैद्यकीय महाविद्यालयाचा सर्व नेत्ररोग विभागाचा स्टाफ इथं उपस्थित आहे. त्यांचे प्रथमतः मी या शिबिराच्या निमित्तानं हार्दिक स्वागत करतो. श्रमिक पत्रकार संघाचे आमचे अध्यक्ष विक्रम बापू खेलबुडे हे इथं उपस्थित आहेत. त्याचबरोबर आपल्या वैद्यकीय महाविद्यालयाच्या नेत्र विभागाचा सर्व वरिष्ठ स्टाफ, यामध्ये आदरणीय डॉक्टर स्नेहलता येळमकर ज्या सहाय्यक प्राध्यापक आहेत, आपल्या सहयोगी प्राध्यापक आहेत. त्याचबरोबर doctor Thengil sir, doctor Shrikantji Jadhav sir, doctor Archana madam, doctor Akanksha madam, त्याचबरोबर doctor Pratiksha madam, doctor Vaibhavi madam, doctor Sakshi madam, doctor Ashwini madam आणि डॉक्टर विश्वजित सर आदी सर्व मान्यवर इथं उपस्थित आहेत. सर्वांचं पुनश्च हार्दिक स्वागत करतो. मी आमचे अध्यक्ष आदरणीय विक्रमबाबू खेलबुडे यांना विनंती करतो की त्यांनी मान्यवरांचे स्वागत करावे.